Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळाचे शिक्षणशास्त्र महाविद्यालय सासवड या महाविद्यालयातील शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस दोन हजार चोवीस या बॅचचा सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात सुरुवातीला बी एड द्वितीय व प्रथम वर्षातील अनेक प्रशिक्षणार्थ्यांनी मनोगतातून बी एडच्या दोन वर्षातील अभ्यासक्रम शिकत असताना शिक्षक अभिक्षमता, छात्र सेवा काल, वर्गाध्यापन पाठ, शालेय सहशालेय उपक्रम, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रात्यक्षिक कार्य, अंतर्गत परीक्षा व विद्यापीठीय परीक्षा या सर्व बाबतीत अनुभव कथन केले. या कार्यक्रमासाठी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव व विद्यमान आमदार माननीय संजयजी जगताप यांनी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमासाठी दत्तात्रय गवळीसाहेब यांनी सदिच्छा दिल्या. कार्यक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापक सुनील पुंड, प्राध्यापक अल्पेश पाटील, प्राध्यापक ज्ञानदेव रणदिवे व शिक्षकेतर कर्मचारी, प्रथम व द्वितीय वर्षातील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
सांगा मला सगळं. Okay, so uh, I'm also teaching from the like uh, from last thirteen years. But thing is, what you know, like you know, I learned so many things, like you know, the different uh, teaching strategy and all that. Like I was just knowing just on a like maybe in a book, but practically these teachers and everyone like helped me a lot. And I think of course I'll try all that the teaching strategies like uh, for my in a future teacher uh, career. Thank you.
एक मिनिट.
मी प्राध्यापक अ, सुनील पुंड अ, या महाविद्यालयात गेले बारा वर्ष अध्यापनाचं कामकाज करतो. बी एड महाविद्यालय जे काय आहे ते विद्यार्थ्यांना शिक्षक होण्यासाठीचं जे काही तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा आणि छोट्या छोट्या टेक्निकचा जे काही अ, विद्यार्थ्यांना अवगत शिक्षक म्हणून अवगत व्हावे त्याचं मार्गदर्शन करतं आणि महाविद्यालयात विविध प्रकारचे अ, उपक्रम, शालेय सहशालेय उपक्रम जे काय ते राबवले जातात. नुकतंच आता महाविद्यालयाचं नॅक झालेलं आहे आणि महाविद्यालय आणखी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. धन्यवाद.
माझं नाव स्मितल सागर हेंद्रे. B Ed second year I have completed. Actually मी अजूनही सांगते की मी का बी एड कंप्लीट केलं, पण गेली दहा बारा वर्ष झालं मी शिकवते एका शाळेत, पण बी एड कंप्लीट केल्यानंतरचा जो अनुभव आहे आणि आधीचा जो होता त्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. का तर हे सगळे शिक्षक वृंद, कारण त्यांनी खूप सप सपोर्ट केला, स्पेशली राऊत मॅम, लोंढे मॅम. मला अजूनही आठवतं की लोंढे मॅडमनी पहिल्याच दिवशी आम्हाला पकडलं होतं की का बोलताय, पण ते का होतं ते आज आम्हाला कळतंय. इवन राऊत मॅडमनी खूप सपोर्ट केला की फाईल्स कशा लिहायच्या आणि छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही खूप शिकलो. So thank you.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.